अमर रहे, अमर रहे, शहीद जवान अमर रहे, अमर रहे, अमर रहे, शहीद जवान अमर रहे. आणि अजून एक जवान सीमेवर देशासाठी शहीद झाला. आता आपण त्या जवानाचा फोटो स्टेटसला ठेवणार, त्याला श्रद्धांजली अर्पण करणार आणि परत आपापल्या कामात गुंतून जाणार. झालं, संपली आपली सामाजिक जबाबदारी. मित्रांनो, आपल्या या प्रिय भारत देशासाठी अनेक महान लोकांनी, क्रांतिकारकांनी, सैनिकांनी आपलं रक्त सांडलं, बलिदान दिलं. पण देशासाठी, समाजासाठी आपलं आयुष्य वेचण्याची जबाबदारी फक्त त्यांचीच आहे का? आपलंही समाजाप्रती काहीतरी देणं लागतं की नाही? ज्या समाजामुळे आपण घडतो, मोठे होतो, आयुष्यात सर्व काही मिळवतो, त्याचे पांग आपण कधी फेडणार? हा, आता प्रत्येकजण काही सैन्यात भरती होऊ शकत नाही, पण इतर अनेक मार्गाने आपण समाजाचं ऋण फेडू शकतो. आपले वीर जवान तिकडे सीमेवर आपल्यासाठी रक्त वाहतात. मग आपल्याकडे ही एक संधी आहे की देशासाठी आपलं रक्त वाहण्याची, आणि त्यासाठी आपल्याला प्रत्यक्ष सीमेवर जाऊन लढायची वगैरे काहीच गरज नाहीये. मित्र हो, आपणही आपल्या प्रिय भारतीयांसाठी, समाजासाठी आपलं रक्त वाहू शकतो रक्तदानाच्या माध्यमातून. फक्त एका रक्तदानातून आपण एकापेक्षा जास्त जणांचे प्राण वाचवू शकतो. आपल्या रक्तामुळे जर एखाद्याला जीवनदान मिळत असेल तर यापेक्षा पुण्याचं काम ते कोणतं? सामाजिक कार्य करण्यासाठी प्रत्येकाकडेच काही पैसा वगैरे नसतो, पण रक्तदानाच्या माध्यमातून आपण पैशापेक्षाही चांगलं असं काहीतरी समाजाला देऊ शकतो. जसं 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला छातीवर तिरंगा लावल्यावर आपली छाती अभिमानाने भरून येते ना, त्यापेक्षा जास्त अभिमान आपण रक्तदान केल्यावर आपल्याला वाटेल.
अमेरिकन जर्नल ऑफ इपिडिमिओलॉजी मध्ये प्रसिद्ध झालेल्या एका अभ्यासानुसार रक्तदान करणाऱ्यांना 88% हार्ट अटॅकचा धोका कमी असतो. आपण दिलेले रक्त फक्त 36 तासातच पुन्हा आपल्या शरीरात तयार होते. प्रत्येक सदृढ पुरुष वर्षातून 4 वेळा आणि सदृढ स्त्री वर्षातून 3 वेळा रक्तदान करू शकते. मित्रांनो, आपल्या देशात दरवर्षी 10 लाख युनिट्स रक्ताचा तुटवडा भासतो. हा तुटवडा भरून काढण्यासाठी आपण नक्कीच मदत करू शकतो. म्हणूनच आपल्या समाजाचं ऋण फेडण्यासाठी ग्राहकांनी ग्राहकांसाठी ग्राहकांकडून चालवलेला बाजार म्हणजेच आपला Apna Bazar आयोजित करत आहे भव्य रक्तदान शिबिर, रविवार दिनांक 11 मे 2025 रोजी. तेव्हा या रक्तदानाच्या महायज्ञात आपल्या रक्ताची पवित्र आहुती देऊन देशासाठी काहीतरी चांगलं करूयात, समाजाचे पांग फेडूयात. काय मग येत आहे ना? रविवार दिनांक 11 मे 2025 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेत Apna Bazar, नायगाव, दादर, मुंबई येथे नक्की या.